उत्तर सोलापूर बीबी दारफळ येथे सेंद्रिय शेती गटाला व कृषिकन्या महिला गटाला कृषी विभागांतर्गत पेरणीपूर्व बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक कृषी सहाय्यक एस डी शेळके यांनी करून दाखविले व याचे महत्त्व तसेच इतर मार्गदर्शन देखील केले. सेंद्रिय शेती गटास बावीस के जी सोयाबीन व दोनशे पन्नास मिली सेंद्रिय जैविक बॉटल देण्यात आली, तर कृषिकन्या महिला गटास अकरा के जी सोयाबीन व एक के जी तूर बी देण्यात आले. प्रगतशील शेतकरी सोमशंकर घोंगडे यांनी त्यांचे विचार मांडले, तर महाराष्ट्र सेंद्रिय शेती कृषीभूषण पुरस्कार प्राप्त शेतकरी नागेश नन्नवरे यांनी गटाचे महत्त्व व फायदे मांडले. यावेळी बीबी दारफळच्या प्रथम महिला नागरिक सरपंच अर्चना नन्नवरे, पाटबंधारे खात्याचे अभियंता प्रमोद चौरेसह गटाचे शेतकरी उपस्थित होते. लोकविकास न्यूज लढा जन हक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.
एस डी शेळके. आपण मौजे बीबी दारफळ येथे बीज प्रक्रिया कार्यक्रम बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सेंद्रिय शेती गटाचं गटांतर्गत या गटाला आपण शासनामार्फत मिळणारं सोयाबीन बियाणं पंचवीस शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी निवड केली आहे. शासनाच्या गाईडलाईननुसार ज्या शेतकरी गट स्थापन करून जे शेतकरी शेतकरी गट स्थापन करतील अशा शेतकरी गटांना बियाणं वाटपचं शासनानं धोरण अवलंबलं आहे. शेतकरी गट करण्याचं फायदा कसं आहे की एकत्र येऊन शेती केल्यानंतर शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येते. उदाहरणार्थ ए एकत्र बियाणं देणे, अवजार बँकेला अर्ज करणे, बाकी इतर एकदम खत औषधे खरेदी करणे या योजनांचा आपल्याला लाभ होऊ शकतो. सेंद सेंद्रिय शे आज आज काय काळाची गरज झाली सेंद्रिय शेती करणे. बीबी दारफळ शेतकरी बचत गटानं एकत्र येऊन गट स्थापन करून आपल्याकडे बियाण्याची मागणी केलेली आहे, त्यामुळे यांना देण्यात आलेलं आहे. आणि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठीही सोयीस्कर ठरू शकतं हे गटाचं. आणि आपल्याकडं शेतकऱ्यांना वैयक्तिक बी योजना आहेत, महाडीबीटीवर पोर्टलवर ऑनलाईन बियाणं, नंतर शेततळ्याला अर्ज, ठिबक सिंचन, त्याच्यानंतर
आणि आपल्याला ज्या पद्धतीने माहिती दिली त्या पद्धतीने मित्र ही आता जैविकमध्ये आलेलं एक एन पी के आहे की बीज प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही पिकाला हे वापरू शकता. ह्याचं प्रमाण सर कसं आहे?
दहा किलोला पन्नास एम एल.
दहा किलोला पन्नास एम एलचं प्रमाण आहे. आणि बीज प्रक्रिया करत असताना आपण हे पाण्यामध्ये मिसळून वापरायचं का कसं वापरायचं?
नाही, बियाण्याला डायरेक्ट
डायरेक्ट बियाणाला वापरायचं आहे. तर तुम्ही हे बियाणाला डायरेक्ट चोळू शकता आणि त्याच्यानंतर बियाणाला वापरल्यानंतर काही वेळ हडकण्यासाठी एक दहा पंधरा मिनटं तुम्ही वातावरणामध्ये हडकण्यासाठी ठेवू शकता.
थोडं थोडा वेळ ठेवायचं, सुकत ठेवायचं.
आणि हे जर हडकण्यासाठी ठेवलं आणि याची बीज प्रक्रिया केली तर शेतकऱ्याला याचे होणारे फायदे काय आहेत?
बीज प्रक्रिया केल्यानंतर मुळात बियाण्याची उगवण क्षमता वाढते, अ, बियाणं रोगराईला बळी पडत नाही, उत्पन्नात वाढ होते, ह्या अनेक गोष्टींचा फायदा होतो.
हां, यासोबतच पुढं जाऊन जर पावसाचं पर्जन्यमानाचं प्रमाण कमी झालं किंवा पाणी जर पिकाला मिळलं नाही, म्हणजे पाणी कमी प्रमाणात मिळलं, पाणी लांबलं तरीसुद्धा याची मुळी जाराव वगैरे लांबल्यामुळं हे वातावरणामध्ये तग धरू शकतं, असं हे याचे फायदे आहेत.
शासनाच्या भरपूर अशा स्कीम आहेत की त्याचं कसा लाभ घ्यायचा हा शेतकऱ्यांना माहीत नाही. शेतकरी बचत गटामार्फत शासनाच्या अनेक योजना, अनेक फायदे आहेत, ते शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ह्या योजनेचा लाभ घ्यावा की जेणेकरून शेतकऱ्याचा फायदा होईल. आता शेळके साहेब.
आज बीबी दारफळ ह्या आपल्या गावामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानाअंतर्गत सोयाबीन बी वाटप करण्यात आलेलं आहे. आज कृषी सहाय्यक शेळके साहेब तसेच गावातील जी लाभार्थी शेतकरी आहेत, आपण काय केले, आपल्या बीबी दारफळ सेंद्रिय शेतकरी गट या नावानं गट स्थापन झालेला दो दोन हजार सतराला स्थापन केलेला आहे. या गटाला प्रत्येक शेतकरी बावीस किलो सोयाबीनचं बियाणं आणि बीज प्रक्रियेसाठी एन पी केची जैविक एक बॉटल शंभर एम एलची, म्हणजे दोन शेतकऱ्यात एक बॉटल, म्हणजे एका शेतकऱ्याला पन्नास एम एल या पद्धतीनं आज वाटप केलेलं आहे.
N P K.
तरी आज ह्या बियाणं वाटप करण्याचा शासनाचा उद्देश एकच, जे जेणेकरून गट एकत्र येऊन शेतकरी एकत्र येऊन शेतकऱ्याचे उत्पन्न वाढलं पाहिजे. सोयाबीनचं जर एखादी कीड रोग आली तर सगळ्यांनी एकत्रित येऊन गटाच्या शेतकऱ्यांनी येऊन एखादा अधिकारी, कृषी सहाय्यक अगर कुठल्या एखादा शास्त्रज्ञ बोलून त्या त्या पिकाची कीड नियंत्रण करण्यासाठी ह्या गटाचे म्हणजे उद्दिष्ट आहेत. जेणेकरून विक्रीसाठी बी समजा आपण आज जर विकायला लागलो, एखादी जर कीड आली, एखादी जर औषधी विकत आणायचं म्हणलं तर गटाच्या माध्यमातून एकत्रित खरेदी केल्यानंतर शेतकऱ्याची बचत ही मोठ्या प्रमाणात होती.